कशा आहात मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत तिखट पुऱ्या. आषाढ महिन्यामध्ये जे तळणीचे पदार्थ बनवले जातात, आषाढ तळला जातो, त्याच्यामध्ये ही एक पदार्थ आहे जो केला जातो. आता आमची आजी ही लहानपणी बनवायची, पण आम्हाला काय माहीतच नसायचं की आषाढ आहे की काय, आम्हाला काय खायला भेटेल तर छान. तर किती टम्म अशी फुगलेली ही तिखट पुरी आहे बघा, आणि खायला एवढी खमंग लागते. सगळ्या पुऱ्या आपल्या अशाच एकदम टम्म फुगलेल्या आहेत. आणि बघा मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम छान अशी बनलेली आहे. वरचा जो पापुद्रा आहे तो एकदम क्रिस्पी आहे आणि आतमधून एकदम सॉफ्ट आहे. तर चला बनवूया आपण. त्याच्यासाठी आपल्याला लागेल 3 वाटी ज्वारीचं पीठ. तर आता 2 वाटी झाले, 3 वाटी घ्यायचे आहेत आपल्याला. 3 वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1.5 वाटी बेसन. तर 1.5 वाटी आपण बेसन घेतलेलं बघा, 1 वाटी आणि हे अर्धी वाटी. आता 1.5 वाटी बेसन घेतल्यानंतर आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे तिन्ही जे पीठ आहेत ते आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असे मिक्स करून घेतलेत बघा आपण, मस्त एकजीव करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स केले. आता हे मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कडकडीत असं मोहन टाकायचं आहे. तर याच्यासाठी आपण अर्धा कप तेल घेतलेलं आहे. आपल्याला अर्धा कप तेल घ्यायचं आहे आणि छान असं कडक गरम करून घ्यायचं आहे. बघा छान असं गरम झालं आहे एकदम कडकडीत. आता हे तेल आहे ते आपल्याला ह्या पिठावर टाकायचं आहे. तेल एकदम गरम असल्यामुळे व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि चम्मचने मिक्स करायचं. आता आपण चम्मचने पूर्ण पिठामध्ये ह्याला छान असं मिक्स करूया. बघा छान असं मिक्स होतंय, चम्मचनेच करायचं आहे, लगेच हात न लावायचा नाही तर आपल्याला पोळेल लगेच. तर छान असं पिठामध्ये आपण चम्मचने मिक्स केले. आता आपण हे हाताने एकजीव करू की पिठाचं पूर्ण कणाला तेल लागलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण बघा पिठाची मुठ्ठी करतो त्यावेळेस असं झालं पाहिजे, म्हणजे संपूर्ण पिठाला आपल्या मोहन लागलेलं आहे. तर चला आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकू. तर मी 1 चम्मच हळद टाकले, 1 चम्मच जिरा पावडर टाकलेला आहे मोठा, आणि 1 चम्मच जिरा पावडर टाकलेला आहे. हे 1 चम्मच ओवा घेतलेला आहे, तो हाताने चोळून मी टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी हिरवी मिरची, लसण, अद्रक ह्याची पेस्ट टाकलेली आहे, मोठे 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 2 चम्मच, आणि ही तीळ टाकलेला आहे 4 चम्मच. तर हे मी तीळ 4 चम्मच वाटीत आधीच काढून घेतलेले होते.
आता हे सगळं आपल्याला आणि आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया मिक्स करायच्या आधी. तर आपल्या आवडीनुसार तर मी 1.5 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि एक फुल वाटी भरून कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची पेस्ट केली होती त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेऊन हे मिक्स करत आहे. तर जसं आपल्याला पाणी लागेल तसं आपण याला वापरायचं आहे. तर मला 2-2.5 कप पाणी लागलेलं आहे. पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं सॉफ्ट पीठ ठेवायचं आहे आपल्याला. आता हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे असंही एकदम चिकट होणार नाही, तर आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ पाणी टाकून व्यवस्थित असं बघा छान मिक्स होतं आहे. आणि समजा ह्या प्रमाणात तुम्ही बनवाल तर जे प्रमाण दिलं तेवढ्यातच बनवा, म्हणजे खारट पण होणार नाही, व्यवस्थित टेस्ट पण होईल, तिखट पण छान होईल आणि खायला खूप खमंग लागतील. तर थोडं थोडं पीठ पाणी घेऊन आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. बघा, मी छान असं मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे, एकत्रच जास्त पाणी वापरायचं नाही आहे. जास्त पाणी टाकलं तर मग ते पीठ पातळ होण्याची शक्यता आहे. वापस पातळ झालं तर आपलं दुसरं पीठ घेऊन त्याला पुन्हा मळावं लागतं. बघा, आपलं पीठ छान असं मळलेलं आहे, किती छान मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला लगेच पुऱ्या करून घ्यायच्या, पीठ ठेवायचं नाही, नाही कारण पीठ लगेच पातळ होईल, थोड्या वेळानंतर पातळ होईल. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. प्लास्टिकवर पुरीची लाटी घेतलेली आहे. एखादा डब्बा किंवा ताट याचा वापर करून आपण त्याने दाब देऊन पण puri बनवू शकतो. आता ही थोडीशी जाड वाटते म्हणून मी बेलनाचा वापर करून सगळ्या साईडने एक एकदा बेलन फिरवणार आहे. आता ही puri जी आहे ती आपल्याला एकदम पातळ पण नाही लाटायची ना, एकदम जाड पण नाही, तर मीडियम अशी आपण ही बघा मीडियम अशी लाटून घेतलेली आहे. तर अशा आपण 5-6 पुऱ्या लाटून घेऊया. तर पहिली एक puri बनवलेली आहे आपण, आता दुसरी पण puri बनवून घेऊ. प्लास्टिकचा वापर केल्यामुळे काय होतं, चिकटायचे जास्त चान्स नाही. ह्यात तुम्ही आता माझी आजी जी आहे ती माझी आजी हातावरच बनवायची, पण त्या थोड्या जाड असतात, हातावर बनवल्यामुळे थोड्या जाड बनतात. तर बेलण्याने थोड्याशा पातळ बनतात की आपल्याला जेवढा प्रेशर आहे तेवढा देता येतो म्हणून. तर अशा आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तेल पण छान असं गरम झालेलं आहे. तर चला तळून घेऊया. तर मी हे पहिलं थोडंसं पीठ टाकून बघितलं तेल गरम झालं की नाही. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियमवर मी फुल तेल गरम केलेलं आहे आणि मीडियमपेक्षा आता कमी केलेलं आहे. तर आता आपलं छान अशी puri टाकलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला तेल असं झाऱ्याने शिंपडायचं आहे. बघा किती छान अशी टम्म फुगली आपली puri. पलटी करायची आहे.
आणि एक साईडला छान अशी शेकली की दुसऱ्या साईडलाही 2 सेकंद आपल्याला चांगली अशी शेकून घ्यायची आणि आपली puri तयार आहे. बघा किती छान दिसते, एकदम टम्म अशी फुगलेली आहे. पूर्ण तेल आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि अशाच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. आता मी तुम्हाला दुसरी puri पण दाखवते. मी दुसरी puri पण बघा टाकली, हिलाही छान असं टाकल्यावर ती खाली जाते, नंतर ती वर येते, त्याच्यावर आपल्याला तेल शिंपडायचं आहे आणि आपली puri बघा किती छान अशी टम्म फुगलेली आहे. नंतर आपण दुसरी साईडला फ्लिप करायचं आणि आपली puri तयार झाली आहे. बघा किती छान अशी puri तयार झाली. पूर्ण तेल निघू द्यायचं आणि अशाच आपण शेकलेली puri काढून घेऊया दुसरीकडे. अशाच आपण पुऱ्या पटापट तळून घ्यायच्या आहेत. थोड्या पुऱ्या बनवायच्या आणि लगेच त्या तळून घ्यायच्या, ठेवायच्याही नाही. ठेवल्यानंतर काय होतात, पातळ पीठ होत असल्यामुळे ते खाली ताटाला पण चिपकायचे चान्सेस जास्त असतात. तर अशाच आपण बघा पुऱ्या छान अशा तळून घेतलेत, मस्त अशा खरपूस अशा आपल्या पुऱ्या आपण तळतो आहेत एकावर एक. छान अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बघा किती छान दिसत आहेत, एकदम टम्म बलूनसारख्या फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. बघा मी तुम्हाला दाखवते. बघा सगळी puri, एक जी पोरगीच म्हणते, जी puri हातात येते ती आपल्याला फुगलेली दिसते. मी तुम्हाला तोडून दाखवते किती छान अशी झालेली आहे. बघा एकदम गरम गरम वाफ निघतीये पुरीतून. तर अशा आपल्या स्वादिष्ट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. मस्त ह्याला आळणबरोबर खाल्लं जातं. माझी आजी आळण बनवायची त्याचीही रेसिपी मी टाकत आहे, नक्की ट्राय करा.